नंदुरबार शहरात ईद ए मिलादच्या मिरवणुकीवर माळीवाडा येथे समाजकंटकांकडून तुफान दगडफेक करण्यात आली. शहरातील जमा मस्जिद येथून गुरुवारी दुपारी जोहरची नमाज पठण झाल्यानंतर मिरवणूक निघाली असता मिरवणूक माळीवाडा भागात आल्यानंतर समाजकंटकांनी मिरवणुकीवर तुफान दगडफेक केली. अनेक लोक जखमी झाले, तसेच कित्येक घरांना लुटपाट करून पेटवण्यात आले, तसेच अनेक वाहनांना पेटवण्यात आले. नंदुरबार येथे 10व्या दिवशी गणेश उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. गणेश विसर्जन आणि पैगंबर हजरत मोहम्मद जयंती मिरवणुकीचा मार्ग एकच असून दोन्ही सण उत्साहात साजरे व्हावे, दोन्ही धर्मांच्या सणांना गालबोट लागू नये यासाठी ईद मिलाद उन नबी मिरवणूक दिनांक 16 ऐवजी 19 सप्टेंबर गुरुवार रोजी करण्याचा निर्णय सिरत कमिटीने जाहीर केला होता. नंदुरबार शहरात मुस्लिम समाजांकडून सालाबादाप्रमाणे प्रेषित मोहम्मद यांच्या जन्मदिनानिमित्त ईद ए मिलाद उन नबीच्या स्वरूपात मिरवणूक काढण्यात येते. दुपारी 3-3:30 वाजेच्या दरम्यान मिरवणूक माळीवाडा परिसरात रस्त्यावरून इस्लाम धर्माच्या घोषणा देत आणि नाते हे पाक पठाण करत जात असताना अचानक समाजकंटकांनी मिरवणुकीवर तुफान दगडफेक सुरू केली. त्यामुळे वातावरण कमालीचे चिघळले, गोंधळ उडाला. त्यात जुलूसमध्ये सामील असलेले वयोवृद्ध व लहान मुलांमध्ये भीती निर्माण होऊन पळापळ झाली. या जातीय हिंसाचारात काही घरांना लुटपाट करून पेटवण्यात आले, तसेच अनेक दुचाकी, तीन चाकी व चार चाकी वाहनांची जाळपोळ करण्यात आली, तसेच पोलिसांच्या वाहनांचीही तोडफोड करण्यात आली. या हिंसाचारात पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि अनेक नागरिक जबर जखमी झाले आहे. एका मुलाची परिस्थिती गंभीर असून त्याला धुळे येथे हलवण्यात आले आहे. पोलिसांनी अश्रुधारांच्या नळकांड्या फोडत व लाठीचार्ज करत दंगलीवर नियंत्रण मिळवला, परंतु काही ठिकाणी पोलीसही दंगलखोरांसह घरांची दारे तोडण्याचा प्रयत्न करत असल्याचे धक्कादायक व्हिडिओ फुटेजही समोर आले आहे. समाजकंटकांनी या हिंसाचारात राम रहीम पोलीस चौकी, चिरागली मोहल्ला मस्जिद, काळी मस्जिद, खनका मस्जिद भागात मोठे नुकसान केले असून याचे पर्यावसन इतर ठिकाणी पसरून शहादुला टेकडीवरही हल्ला चढवण्यात आला असून तेथेही दगडफेक करून लोकांना जखमी तसेच घरांची लुटपाट करून घरे व वाहने जाळण्यात आली आहे. या सर्व घटनेचे व्हिडिओ फुटेज पाहता सदर हल्ला हा पूर्वनियोजित असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. या हिंसाचाराच्या घटनेत constable Imran Sharif Khatik, home guard Anil Muralidhar Dhangar व दीपक जगन धनगर यांच्या दुचाकी वाहनांसह इको व्हॅन, ऑटो, टेम्पो जाळून टाकण्यात आली आहे. सध्या शहरात नाकाबंदी करून कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला असून तणावपूर्ण शांतता आहे. रात्री उशिरा पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराडे नंदुरबारला येऊन जिल्हा कलेक्टर व पोलीस अधीक्षकांसह दंगल परिस्थितीचा आढावा घेतला.
दंगल झालेल्या भागात दाखल होत त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली व शांतता समितीच्या सदस्यांची बैठक घेत दोषींवर कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. दंगलीच्या अनुषंगाने व्हिडिओ, फोटो जर नागरिकांकडे असेल तर त्यांनी पोलीस अधीक्षकांना देण्याचे आवाहन केले असून व्हिडिओ देणाऱ्यांचे नाव गुपित ठेवले जाईल असे देखील त्यांनी सांगितले. तसेच शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी व नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर व कर्मचारी उपस्थित होते. CRIME F.I.R.साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.
मेरा नाम शेख अब्दुल रब अब्दुल गफ्फार, राहणार लहान मालीवाड़ा, धानोरा रोड, नंदुरबार. मेरा घर, मैं धंधे पे गया हुआ था. मेरा घर सारा टोटल लॉस हो गया. छत कौलारू थी, लकड़ी की थी, वो जलकर ज़मीन पर गिर गई और उसकी वजह से मेरे घर का एक एक चीज़ भी नहीं बची, सब टोटल ख़त्म हो गया और कागजात वागजात सब जल गए. जितने भी कागजात कपाटों में थे वो जल गए. फिर कैश पैसे थे और मेरी बीवी मिसेस के सोना था, वो भी कुछ दिख नहीं रहा, कहाँ गया कुछ समझ में नहीं आ रहा. और मेरे भाई का भी सब सामान था, वो भी जल के खाक हो गया, कुछ नहीं बचा.
ते बाजूचे दुकान जे तुमचे?
हाँ, नीचे की जो दुकान है, दुकान के अंदर कपड़े थे, कपड़े वपड़े वो भी टोटल जल के सिर्फ हैंगर टंगे हुए हैं, कपड़े सब जल गए टोटल.